ऑपरेशन सिंदूरबाबत जगभरात माहिती पोहोचवण्यासाठी सरकारकडनं खासदारांचं शिष्टमंडळ तयार करण्यात आलंय. सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळामध्ये supriya sule, श्रीकांत शिंदे यांचा देखील समावेश आहे. 7 खासदारांच्या नेतृत्वामध्ये या टीम्स वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची बाजू मांडणार आहेत. एकीकडे सर्वपक्षीय खासदार भारताची बाजू मांडणार असले तरी इकडे आता यावरून राजकारण होताना दिसतंय. विरोधक सरकारच्या ट्रॅपमध्ये अडकत असून इंडिया आघाडीने यावर बहिष्कार टाकायला हवा असं राऊत म्हणाले आहेत. त्याचबरोबर ठाकरे गटाचे 9 खासदार असताना ठाकरे गटाला नेतृत्व का नाही असा सवाल देखील राऊतांनी उपस्थित केलाय.
शिवसेनेचे लोकसभेत 9 सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सदस्य जास्त आहेत. याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करताय. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय उगाच आपलं. याचा तुम्हाला कळत नाही, तुम्ही काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण करताय. जगात तुम्ही जे घेऊन चाललेत प्रश्न, याचा अर्थ प्रधानमंत्री कमजोर आहेत, 200 देश फिरले, एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून तुमच्यावरती हे नौटंकी करण्याची गरज आली.
फळ मिळतं आहे का की supriya sule
इंडिया ब्लॉकचे जे सदस्य झाले आहेत त्यांनी या वराडावर बहिष्कार टाकला पाहिजे. तुम्ही सरकारच्या ट्रॅपमध्ये सापडताय. सरकारने जे गुन्हे आणि पाप केलेलं आहे, बरं का, त्याची वकिली करायला तुम्ही चाललेला, तुम्ही देशाची वकिली करायला चाललेला नाही. दहशतवादाचा पूर्ण बिमोड करण्याची क्षमता निर्माण झालेली असताना प्रेसिडेंट ट्रम्पनी एकतर्फी शस्त्रसंधी जाहीर करून पाकिस्तानच्या दहशतवादाला मोकाट सोडलं, हे तुम्ही जाऊन सांगणार आहात?
राऊतांच्या या आक्षेपानंतर शरद पवारांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय प्रश्न येतात तेव्हा पक्षीय भूमिका घ्यायची नसते असं पवार म्हणाले.
असं आहे की हे काय असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते.
हे जसं नरसिंहरावच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं, तसंच आज या ठिकाणी होतं. आज झालं आहे काय? आज त्यांनी काहीतरी 8 का 9 शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथे जाऊन जे पहलगामला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे. त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत Sanjay Raut मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.
दरम्यान गेल्या काही काळापासून पवारांच्या भूमिकेत आणि मविआच्या भूमिकेत अंतर असल्याचं समोर आलंय. राहुल गांधी यांनी ऑपरेशन सिंदूरवर विशेष अधिवेशनाची मागणी केलेली असताना विशेष अधिवेशनाची गरज नसल्याचं पवार म्हणाले होते. दुसरीकडे एका मुलाखतीमध्ये supriya sule यांनी विरोधात बसायचं की नाही हे त्यांनी ठरवायचं आहे असं देखील पवार म्हटले होते. इंडिया आघाडी आता अस्तित्वात नसल्याचं देखील पवारांनी याच मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. आता राऊतांच्या भूमिकेला पवारांनी विरोध केल्याने पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.